नमस्कार सर्वात प्रथम आपल्या पत्रकार बांधवांचे मी आपल्याला आम्ही पत्रकार परिषदेतील बोलवलं विनंती केली आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो खरं तर कालच आषाढी एकादशी या ठिकाणी झाली आनंद आणि पर्जन्यमान बी पाठीमागच्या वर्षापेक्षा चांगलं पर्जन्यमान या ठिकाणी आपल्याला जून ठिकाणी पाहायला मिळालं त्यामुळं चेहऱ्यावरती वेगळं समाधान या ठिकाणी यावर्षी आपल्याला पाहायला मिळते त्यामुळं आषाढी एकादशीच्या देखील आपल्या सगळ्यांना मनपूर्वक अशी गोष्टी देतो सुरुवातीलाच आपल्याला एक नम्रतेपूर्वक विनंती करतो ही पत्रकार परिषद ही सामाजिक विषयासाठी आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे राष्ट्रीय पत्रकार परिषद असं काय विषय नाही आहे फक्त सामाजिक गोष्टीसाठी ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे असं पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी नंबरतेपूर्वक या ठिकाणी आपल्याला सांगतो आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथादा माने यांच्या मार्गदर्शनाखालील काय आपण सामाजिक उपक्रम अनेक वेळा या ठिकाणी मागच्या एक पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी आयोजित करत असतो त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल सामुदायिक सोहळा असेल भजन स्पर्धा असतील त्याचबरोबर अन्य ॲक्टिव्हिटी आपण एक सामाजिक ओढा खुलीकरण असेल वृक्ष लागवेड असेल आपल्या शिक्षणासाठी आपल्या गुरजू लोकांना या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी मदत करणे असेल अशा प्रकारचे कार्यक्रम सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आयोजित केले होते आणि त्याचप्रमाणे आम्ही यंदा परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याची नोंदणी या ठिकाणी आपण आजपासून या ठिकाणी म्हणजे आत्तापासून या ठिकाणी सुरू केलेली आहे या सर्व धर्मीय सामुदायक विवाह सोहळ्यामध्ये आपण पाठीमागं दोन हजार सुद्धा असा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घेतला होता त्यामध्ये आपण चौऱ्याहत्तर विवाह या ठिकाणी संपन्न केले होते त्यामध्ये अतिशय सगळ्यांच्या सहकार्यानं तो विवाह सोहळासुद्धा चांगला झाला होता या दरम्यानच्या काळामध्ये कोविड आला कोविड गेल्यानंतर आणि त्यात आपली जवळपास दो दोन तीन वर्ष गेली त्याच्यामुळं आपल्याला सलग ते विवाह सोहळा घेता आला नाही आणि म्हणून ह्या वर्षी आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे या विवाहाची नोंदणी या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे रामदास आप्पा बनसुडे आमचे माळे माळेवाडीचे आहेत ते या ठिकाणी या यांच्याकडं नोंदणी आपण करू शकता समाधान कोकाटे म्हणून आहेत त्यांच्याकडं आपण नोंदणी करू शकता अक्षय गावडे हे आहेत यांच्याकडं आपण नोंदणी करू शकता यो, यो या विवाह सोहळ्यामध्ये सर्व धर्मीय विवाहसोहळा आपण संपन्न करणार आहोत सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोन्याच्या मंगळसूत्रापासून ते चमचापर्यंत सगळं साहित्य व दुवराचं आपण या ठिकाणी देणार आहोत ड्रेसपासून ते बुटापर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण पाहिलं ह्या वर्षीसुद्धा या जूनच्या अगोदरसुद्धा पा पाहिजे तसा पाऊस या ठिकाणी पडलेला नाही अनेक लोक अनेक सहकारी या ठिकाणी वेगवेगळ्या संकटामध्ये असतात आणि त्यांना आपण काहीतरी आपण पुढे येऊन मदत केली पाहिजे या उद्देशानं आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे आणि जसं तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा पाठीमागचा विवाह सोहळ्याला सुद्धा जसं आपण वैयक्तिक घरचं लग्न करतो अशा पद्धतीनं आपण समुदाय विवाह सोहळा आयोजित केला होता त्याच्यामध्ये आपण उंट घोडे याच्यावरून वरात काढून hmm. त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं हळदीचा कार्यक्रम hmm. हळदी तुप त्याच्यानंतर दुपारचं जेवण संध्याकाळी परत विवाह सोहळा आणि संध्याकाळी जेवण अशा प्रकारे एक दिवसभराचा तो hmm. प्रोग्राम या ठिकाणी राहणार आहे त्यामध्ये आपण आपल्या तालुक्यातील सर्व या ठिकाणी नागरिकांना मी नम्र आव्हान करतो की आपण या ठिकाणी नोंदणी करून या विवाह सोहळ्यासाठी आपण सहकार्य करावे त्याचबरोबर अन्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजामध्ये अत्यंत आणखी काय काय मदत जेवढी आपण आपल्याला करता येईल तेवढी आपण सगळी मिळून या ठिकाणी प्रामाणिकपणे येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी करणार आहोत माझे सगळे सहकारी या कार्यक्रमासाठी विशेषतः उपस्थित राहिले त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो पत्रकार बांधवसुद्धा सोना प्रतिष्ठानच्या जे काही उपक्रम आमचे राहतात त्या उपक्रमासाठी जेव्हा जेव्हा समाजामध्ये कोण चांगलं काम करत असतं त्यांच्यासाठी चांगल्या बातम्या पॉझिटिव्ह एक थॉट घेऊन आपण सगळे प्रसिद्ध करता त्याच्यामुळं प्रतिष्ठानसारख्या चालवणाऱ्या एक त्यांनासुद्धा एक एक चांगलं अशा बाषकीची थाप आपण पत्रकार बांधव या ठिकाणी देत असता त्याबद्दलसुद्धा मी आपल्या पत्रकार बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही परंपरा आहे ती काय अशी आपण काय उठलोईन पहिल्यांदा घेतलं असं नाही की परंपरेप्रमाणे आपण सामाजिक उपक्रम अन्य आणखी काय उपक्रम सहा या प्रशिक्षणच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने हो। या ठिकाणी घेणार आहोत या प्रसंगी आपण आपण देखील एक चांगलं सहकार्य करावं आणि याची नोंदणी आज अठरा तारीख आहे बरोबर ना अठरा तारखेपासून एक पाच ऑगस्टपर्यंत जुलै महिना पाच ऑगस्टपर्यंत आपण नोंदणी ठेवलेली आहे ज्या कालावधीमध्ये आपले विवाह सोहळे ज्या ज्या पद्धतीने या ठिकाणी जमतील त्या पद्धतीने आपण नोंदणी करूया आणि जेव्हा आपल्याकडं नोंदणी होईल नोंदणी झाल्यानंतर आपण मग एक एक तारीख ठरवून त्या दिवशी आपण संध्याकाळच्या गोरज मोहर्तावरती एक चांगल्या पद्धतीने सगळ्याच्या सहकार्यानं आपण तो विवाह संपन्न फाटामध्ये या ठिकाणी आपण राहू आणि नोंदणी झाल्यानंतर मग त्याच्या पद्धतीनं पुढची एक मिटिंग होईल आमची नोंदणी झाल्यानंतर त्या वधू या सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या त्यांच्या पालकांसोबत आणि त्या पद्धतीनं पुढचं धोरण आपण सगळेजण मिळून ठरवूया प्रथम तर आता पाऊस चांगला पडलेला आहे सगळीकडं वारं चांगला आहे बरोबर आहे त्यामुळं सामाजिक विषयामधून घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी पुढे जाऊया आजच्या छोटेखानी म्हणजे कालच आपल्याला निरोप देऊनसुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलो त्याबद्दल आपलं परत एकदा आभार व्यक्त करतो आणि माझे दोनशे पसंप किती जोडप्यांचं आता आमचं टार्गेट आहे की जेवढी मॅक्झिमम संख्या येईल शंभर आली शंभर काही सव्वाशे आले सव्वाशे दीडशे आले दीडशे त्या आणि आपण लग्न सोहळा आपण कसा पार पाडतो प्रतिष्ठान हे आपण डोळ्याने बघितलेलं आहे विवाह सोहळ्याची तारीख काय असते विवाह सोहळ्याची तारीख आता आपण नोंदणी केल्यानंतर एक दोन तीन दिवसात आपण लगेच सफळ होत आली सर नोंदणी झाल्यानंतर आपण ठरवू कोणती तारीख आता थोडस जरा पावसा पाण्याचा दिवस कोणता म्हणजे थोडक्यात काय म्हणतो आपण त्याला त्यांचा एक गुगलवरती सर्च करून कधी पाऊस नाही काय नाही त्या दिवशी आपण एक तारीख करूया हो अगस्त मोठा उपस्थिती कोण राहणार आहे बरं आता आपण नोंदणी तर करून घेऊया त्यानंतर आपण आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये करू या विवाह काळात काय राजकीय प्रवेश वगैरे काय म्हणू शकतो नाही प्रतिष्ठानचा ह्या ह्याला सविजय आहे म्हणजे आपण सगळ्यांच्या सहकार्यानं आपण काय आहे आठ एक आहे वयाची आठ त्यांचं शासनाच्या नियमाप्रमाणे ज्या काय गव्हर्नमेंटने आहेत अठरा आणि वयोच आपण काय म्हणतो प्रमाणपत्र जन्म वयाची जेल्म दाखला हे पाहून आपण नोंदणी करून करणार हो आणि आपल्या तालुक्यातील प्राधान्य आपण देऊया ओके तुमच्या नावाची चर्चा आहे तुम्ही शरद पवार घाटामध्ये गर्भशी करा हो का आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आदरणीय सुप्रियाताई रोहित असतो किंवा पवार परिवार आदरणीय पवार साहेब हे आम्हाला कालही दैवत होते आजही पवारसाहेब आमचे दैवत आहेत आणि उद्याही पवार साहेब आमचे दैवत राहतील आमचं वेगळंच नातं त्यांच्याबरोबर किंवा बॉन्डिंग आदरणीय साहेबांबरोबर ताईंबरोबर वेगळा आहे गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही काही काळ तुतारीचा प्रचार केला परत गाठा केला आणि मारुद्र पटलांनी काल पत्रकार परिषद घेतली त्यांनी सांगितले की बयांवर दबाव होता राजकीय दबाव होता लक्षात घ्या आपण भूतकाळात जगण्यापेक्षा कळत राहू बरोबर आहे का नाही आपल्याला पुढे काय करायचं ठरवू आपण मागचं काय झालंय ते सोडून द्या विषय अशी माझी विनंती बरोबर आहे मी सामाजिक उपक्रमासाठी हा आयोजित केलेली आहे विधानसभेचा काय निर्णय झालाय का नाही नाही आताच का निर्णय आम्ही कसं काय आता बोलू शकतो आपण सामाजिक दृष्टिकोनातून आपण ही पत्रकार घेतली आपण लोकांना राजकीय ऐकायला आवडते ना काय काल राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष मारुद्र पाटील म्हणाले की बाहेर आम्हाला मदत केली लोकसभेला असं आहे की आम्ही कुठं रा ज्या ज्या वेळेस मागचा इतिहास आम्ही पाहिला असेल जिथे जिथं आम्ही आहे तिथं आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलेलं आहे त्यामध्ये कुठे तालुक्यातून एक नवीन चेहरा म्हणून जात हो पाहिले जाते <laughs> मी मी बी नाही ना करू शकेल बरोबर आहे ना सोहळ्याच्या माध्यमातून विधानसभेची तयारी नाही अशी तयारी राहुल भाई या आपली ही परंपरा आहे तुम्ही पाहिलं असेल की सोनाई परिवार किंवा आपलंही की आपण सामाजिक दृष्टिकोन ठेवून आताच नाही प्रत्येक कधी कुठं म्हणजे ज्या वेळेस वाटेल की तिथं आपण काहीतरी सहकार्य केलं पाहिजे अशा ठिकाणी कोणताही स्वार्थ न ठेवता आपण मदत करतो नाही लोकसभेचा विषय वेगळा विधानसभेचा वेगळा आहे का म्हणजे तुम्ही बांधील नाही कोणाला नाही असं बांधील काय कोणाचं कसं काय बोलू शकतो नाही नाही आपण लोकसभेला जी आता मदत केली तुम्ही विधानसभा तुम्ही लढवणार आता लोक ठरवतील बाकी जनता जनता जनार्दांचा तो अधिकार आहे आपला तर तो अधिकार नाही लोकांमधून उठावा आहे बॅनरबाजी होते हो आता कार्यकर्त्यांना रोखता येत नाही की काही जवळचे सहकार्या असतील त्यांच्या भावना अशा व्हायला लागल्यावर त्यांना आडवताच येत नाही <laughs> त्यांच्या भावनाची कदर करणार हा शंभर टक्के करू इत कदर तुम्ही म्हटलं शरद पवार साहेब दैवत आहे हो आई तुम्ही दैवतांना बोलवणार का विवाह सोहळ्याला निमंत्रण देणार का साहेबांना का नाही देणार ते आपले दैवत साहेबांना सुद्धा निमंत्रण देऊ ना आजी दादांना देणार काजीदा आता ते प्रश्न जो होता तो साहेबांबद्दल होता सुत्र सोहळ्यांना देणार का आणि आपण काय करू राजकीय पत्रकार परिषद नंतर घेऊ घेऊन बरोबर